तरी तुमचा कल कुणाकडे असेल?
माझा मोदी. मोदी.
तुम्हाला काय वाटतं?
मुरलीधर मोहोळ येतील.
प्रचार कोण इथं त्यांच्या त्या मिरवणुका वगैरे पाहायला कोण घरी असतं?
तर आम्ही बीजेपीला नेहमीच देतो, यावेळेला नाही देणार, फरक काही नाही.
मुरलीधर मोहोळ येणार.
काय मोहोळच येणार.
मला तर वाटतंय मुरलीधर मोहोळ येतील, कारण त्यांचं मेयर म्हणून चांगलं काम आहे, महापौर म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. प्रभागसुद्धा त्यांचं ह्याच परिसरात होता, त्या प्रभागातही त्यांनी भरपूर काम केले. नुसतं प्रभाग नाही पण शहराचं सुद्धा बऱ्याचपैकी त्यांनी काम केलेलं आहे, तेव्हा ते येते असं वाटतंय मला.
तर आम्ही बीजेपीला नेहमीच देतो, यावेळेला नाही देणार, फरक काही नाही.
मोहोळांचं काही काम चांगलं आहे
काम? आम्ही थोड्या स्त्रिया असल्यामुळे ते आमचं कामाकडे लक्ष कमी असतं, आमचं बाहेर जाणं वगैरे एवढं ते होत नाही. पण एकूण कानावर येतं ते मोहोळ माणूस चांगला आहे, काम करणार आहे, ते कानावर आलं म्हणून आम्ही त्यांनाच देतो. प्रत्यक्षात आम्ही नाही जाऊन पाहू शकत, आमचं वय पण नाही आता बाहेर जाऊन पाहू.
आत्ता सांगणं अवघड आहे.
तरी प्रचारामध्ये आपण दिसतोय,
नाही, मी प्रचार फॉलोच करत नाही, सांगणं अवघड आहे.
तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत महाविकास आघाडीचे धंगेकर किंवा महायुतीचे मुरलीधर तुमच्या घरापर्यंत वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत?
माझ्यापर्यंत कोणच पोहोचलं नाही.
तरी मागील 5 वर्ष म्हणजे महापौर होते मुरलीधर मोहोळ, त्यांचा अनुभव कसा वाटतो तुम्हाला?
चांगला आहे.
कामं वगैरे चांगली केलीत का?
कामं कॉमन माणसाला कळत नाही, तो लक्षात ठेवा.
तरी तुमचा कल कुणाकडे असेल?
माझा मोदी. मोदी.
तसं काय अंदाज नाही, तसं नाही अंदाज सांगतो.
अंदाज
प्रचारात पारडं कुणाचं जड आहे?
प्रचार कोण इथं त्यांच्या त्या मिरवणुका वगैरे पाहायला कोण घरी असतं? कुणाचं पारडं जड तसं नाही सांगता.
माजी महापौर असताना एक चांगली कामं केलीत मुरलीधर मोहोळांनी असं सांगतायत लोक.
लोक सांगतात त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सांगतायत ते. काय प्रत्येकाचे विचार वेगळे असतात.
नाही, पण पुण्यामध्ये
तरी तुम्हाला काय वाटतं, देशामध्ये कोणाचं सरकार पाहिजे? देशामध्ये सरकार
चेंज व्हायला पाहिजे,
बदल व्हायला पाहिजे.
मग पुण्यामध्ये?
कारण कायमस्वरूपी एक म्हटलं की त्यांना माज येतो.
तुम्हाला काय वाटतं?
मुरलीधर मोहोळ येतील.
काय बरं निवडून येतील ते?
कारण सध्या भाजपचेच क्रेज आहे ना, मोदींचेच क्रेज आहे ना, त्यामुळं तेच येतील निवडून.
मुरलीधर मोहोळ येणार.
तिकडं दुसऱ्या बाजूला धंगेकरांनी पण चांगला प्रचारामध्ये जोर घेतला आहे, त्यांची पण शक्यता अशी वर्तवली जात आहे.
हो, आता कसं आहे, त्यांचं कसबा पेठ म्हणजे आमदारकीसाठी कसबा पेठेमध्ये ते त्यांचं प्रॉमिनंट होते ते, पण बाकी ओव्हरऑल पुण्याचं बघितलं तर सदाशिव पेठ, कोथरूड तर पूर्ण BJPचा आहेच आधीपासून.
म्हणजे
तर मला वाटतं की मोहोळ अगदी आरामात येतील.
म्हणजे पुण्यामधील 6 विधानसभा जर विचारात घेतला तर 5
हां, म्हणजे एक त्यांची ती कसबा पेठेत ते आले होते निवडून, ठीक आहे, पण बाकी 5 विधानसभा म्हणजे पर्टिक्युलरली पश्चिम भाग तर पूर्ण, आता पूर्व भागाचं आम्हाला काही एवढं माहीत नाही, पण पश्चिम भागाचं तर पूर्ण नक्कीच मोहोळ.
काय मोहोळच येणार.
काही कामे सांगता येतील का त्यांची?
नाही नाही, तसं काय नाही, पण कामं काय आता जनरल नाव आहे आणि महापौर हे सर्व झालेलं, नगरसेवक.
दुसऱ्या बाजूला धंगेकरांनी पण चांगला
हा, पण ते आत्ता एवढं झालंय ना आमदार म्हणून, नाही जोर लावला तर जोर दोघांचा आहे, पण यांचा जास्त जोर असेल ना मोहोळांचा असं वाटते.
कोण येऊ शकतो?
तसं काय सांगू शकत नाही ना आता.
तुमच्यापर्यंत प्रचार पोहोचलाय का दोन्ही उमेदवारांचा?
दोन्हींचे पोहोचलेले आहेत, दोन्हींचे पोहोचलेले आहेत. कोण येईल?
कोणाची आघाडी वाटते?
आघाडी अण्णांचीच वाटते.
पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीची पण
आहे, पण काय सांगता येत नाही, शेवटी प्रत्येकाचं हे आहे ना.
कोण निवडून येईल? मोहोळांना येऊ शकतात.
का बरं निवडून येणार?
त्यांचा वट आहे कोथरूडमध्ये.
काही कामं सांगता येईल का?
कामं त्यांनी भरपूर चांगले केलेले आहेत.
दुसऱ्या बाजूला
आता 15 वर्षामध्ये त्यांचे कामं चांगले आहेत.
दुसऱ्या बाजूला रवींद्र धंगेकर यांच्या पाठीमागे महाविकास आघाडीची सगळे नेते कामाला लागले, त्यांचा प्रचार पण चांगला आहे.
बरं,
तुम्हाला काय वाटतं, तेवढी टक्कर?
त्यांची टक्कर येऊ शकते थोडी, काय थोडे एक 10-20 हजारच्या मताप्रमाणे टक्कर होईल.
मला तरी असं वाटतं काही मुरलीधर मोहोळांचा चान्स जास्त आहे.
का बरं?
हा, त्यांनी आता काम केलेलं आहे बऱ्यापैकी, तर मग मला असं वाटतं की ते येतील.
तुम्ही कोथरूड मतदारसंघामध्येच
हो.
तुमचा आणि त्यांचा कधी संबंध आलेला आहे काय काम वगैरे?
महापौर असताना?
नाही, असा तर काही विशेष नाही आहे.
पण कोविड काळाचा अनुभव कसा सांगतो तुम्हाला? मोहोळांचं काम वगैरे काय त्याचा अनुभव?
नाही, तसं म्हणजे आता ऑब्व्हियसली सगळं ते म्हणजे पूर्ण राष्ट्रीय लेवललाच सगळीकडं ते काम झालेलं आहे, त्याच्यामुळे तसे पुण्यातही तसं व्यवस्थित केलेलंच आहे त्यांनी.
तसं बघायला गेलं तर मोहोळ साहेब आणि आहे, त्यांनी कार्य केलेलं आहे आणि महायुती असल्यामुळे मोदी सरकार यावं ही इच्छा आहे.
पण दुसऱ्या बाजूला रवींद्र धंगेकरांनी चांगला प्रचार केला
त्यांनी केलं आहे, प्रचार केलेला आहे, त्यामुळे ते पण मे बी येऊ शकतील. शेवटी जनतेच्या मतदानावर अवलंबून आहे.